नमस्कार, मी नरेंद्र खंबायत. आपण पाहत आहात Sarvam news 24. पूज्य श्री सुखनाथ बाबांची 90वी पुण्यतिथी साजरी. वर्डी गावाला आले यात्रेचे स्वरूप. दर्शनासाठी लाखो भाविकांनी केली गर्दी. श्री समर्थ सद्गुरू श्री सुकनाथ बाबांची दिनांक 14 रोजी 90वी पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी वर्डी गावात लाखोंच्या संख्येने भाविक दाखल झाले होते. सालाबादाप्रमाणे यावर्षीही पुण्यतिथीनिमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंडाऱ्यासाठी 190 क्विंटल गहू, 15 क्विंटल तूर डाळ तर 4 ट्रॅक्टर वांगी असा महाप्रसादासाठी नियोजन करण्यात आले होते. या उत्सवासाठी सर्व भाविक, ग्रामस्थ, तरुण वर्गासह मंदिराच्या विश्वस्तांनी परिश्रम घेतले असून सर्वांच्या सहकार्याने मोठा देखणा उत्सव यावेळी साजरा झाल्याची माहिती सर्वम् न्यूज 24ला वर्डी दरबारचे मठाधिपती श्री दीनानाथ महाराज यांनी दिली आहे. श्री सुखनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वर्डीच्या समर्थभूमीवर 90 वर्षांपूर्वी सुखनाथ बाबांनी समाधी घेतली होती. तेव्हापासून दरवर्षी होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी पूज्य सुखनाथ बाबांच्या पुण्यतिथीचा महोत्सव वर्डी गावात साजरा केला जातो. यासाठी सर्व गावकरी व भाविक मोठ्या उत्साहाने तयारीला लागतात. त्यामुळेच वर्डी गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. सकाळी 7 वाजता आरती, 8 वाजता मारुती अभिषेक, 9 वाजता समाधी अभिषेक, 10 वाजता समाधी स्नान, 11 वाजता होम हवन, दुपारी 12 वाजता महाआरती झाल्यानंतर भंडाऱ्याच्या महाप्रसादाच्या कार्यक्रमास प्रारंभ केला जातो. तदनंतर सायंकाळी 7 वाजता आरती करण्यात येऊन रात्री 8 वाजेपासून गावात पालखी मिरवणूक सोहळा संपन्न होतो. त्यानंतर रात्री 9 वाजता भजन व कीर्तनाचा कार्यक्रम रंगतो. या ठिकाणी पूज्य सुखनाथ बाबा, पूज्य रघुनाथ बाबा व पूज्य जगन्नाथ बाबांची समाधीस्थळं आहेत. त्यामुळे या ठिकाणी वर्षभर भाविकांची दर्शनासाठी वर्दळ असते. चला तर पाहूया या समर्थ भूमीतील पूज्य सुखनाथ महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवातील काही दृश्य. पाहत रहा सर्वम् न्यूज 24.
श्री समर्थ सद्गुरू सुकनाथ बाबा यांच्या संजीवन समाधी पुण्यतिथी निमित्ताने सर्व वर्डी ग्रामस्थांच्या सहकार्याने आज हा पुण्यतिथीचा उत्साह व सोहळा त्या ठिकाणी आम्ही साजरा करतो. सुकनाथ बाबांची ही 90वी त्या ठिकाणी पुण्यतिथी आहे. सर 1935ला त्या ठिकाणी बाबांनी या ठिकाणी समाधी घेतली. त्याआधी बाबांनी त्या ठिकाणी आधी म्हणजे पारतंत्र्यामध्ये त्या ठिकाणी लोकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी बाबांनी 1894मध्ये त्या ठिकाणी शाळेची स्थापना केली होती आणि बाबा त्या ठिकाणी गुरुकुल त्या ठिकाणी चालवायचे. बाबांना त्या ठिकाणी पशुपक्ष्यांचे बोली त्या ठिकाणी बाबांना अवगत होती आणि बाबांनी मग 1935ला जाण्याआधी त्या ठिकाणी एक आमची धुनी, ज्याला होम म्हणतो, तर होम त्या ठिकाणी प्रज्वलित केला आणि तो होम आज 90 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी तो सतत आज चालू आहे.